Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन. थोर साहित्यिक, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत साळवेनगर येथे अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र सचिव सुनील भाऊ शिंदे यांनी अण्णाभाऊंच्या कार्याचा आढावा घेत अण्णाभाऊ साठे यांच्या क्रांतिकारी कार्याची माहिती नमूद केली. यावेळी माजी उपनगराध्यक्ष बिरजू मांढरे, पत्रकार निलेश जाधव यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी प्राध्यापक शिंदे सर, धनंजय भाऊ तेलंगे, अंकुश मांढरे, सचिन मांढरे, किरण बोराडे, विजय तेलंगे, विशाल खंडाळे, चंद्रकांत कसबे, सत्यजित जाधव, ओंकार जाधव, तुषार शिंदे, ईश्वर शिंदे, साहिल सकट, परशुराम दिवटे, पुष्पराज मोरे, अजिंक्य दिवटे यांच्यासह अण्णाभाऊ प्रेमी उपस्थित होते. प्रतिनिधी निलेश जाधव, बारामती.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.